सांगायचं हे आण ते आण, तुझी बायकोला काय ऐकतच नाही, आमच्या बायका बोलत नाही त्या, असं करत नाही त्या, तसं करत नाही त्या. प्रत्येकाच्या बायका बोलते त्या. प्रत्येकाच्या बायकासनी त्यांच्या प्रपंचाची काळजी असती, त्यांच्या लेकराबाळाची काळजी असती.
बोलत कशा नसते?
बोलते ते का नाही त्या बहिणीनं? शुभ संध्याकाळ बरं का सगळ्यांना. सगळ्यांना प्रश्न पडलाय, सगळेजण बोलते ती, फोन करते ती, विचारते ती, असं का, काय झालंय काय नाही. बहिणीनं कसं असतं माहिती आहे, कुणाचं पण चांगलं चालू द्या, कधी कुणाला बघवत नाही. कोण ना कोण मिठाचा खडा टाकणार असतं या काय. आणि जी मिठाचा खडा टाकते त्याला आमचं कधीच चांगलं चाललेलं, कधी आमचं आनंदात असलेलं कधीच त्याला बघवत नाही. त्याच्या डोळ्यात तीन वाटाची माती पडते का काय कुणास ठाऊक. आमचं चांगलं चाललंय, कधी आमच्यात पेट होती, कधी आमच्या घरात भांडणं लागते, एवढंच त्याचं धोरण आहे, बाकी काय सुद्धा नाही. किती काम तरी एवढं काम असतंय भयानक. कामाचं काय माज मोपच नसते. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत कामच असते ते. आज बघा कमीत कमी 30-35 किलो मी पॅकिंग केलं या. पोरं नव्हती, ह्यांचा तर काय विषय सोडून दिला. आज काय बोलली न बोलली तरी काय त्यांना फरक पडत नाही. किती पण आपण जीव तोडून चांगलं जरी बोललो तरी ते आडव्यातनंच चालणार आणि आडवंच बोलतात. त्यामुळे त्यांना काय बोलली नाही. आज पॅकिंग करून घेतल्या. उद्याच्याला म्हणलं दादूला हाय उद्या वाटतं सुट्टी शाळेला आलेल्या. मला म्हणला मम्मी शाळेला हाय सुट्टी उद्याच्याला. बरं म्हणलं असू दे, म्हणलं बघू उद्याच्या उद्या काय असेल ती. जरी टाकाय गेलं तरी बरंच झालं, आणि नाही गेलं तर मग आपल्या आपल्याला तर काय तर करावं लागणार आहे. त्यांना आपण चांगलं सांगितलं का नाही, त्यांना वाटतं आपण वाईट सांगतोय, वाईट बोलतोय. तू तू मग चिरडेल जाते, तर तू तू रागायला जाते, तर चवतळून बोलते, तर पिसाळत्यात, म्हणजे त्यांचं ते भानच राहत नाही काय बोलते ती. फक्त त्यांच्या मनाजोगं त्यांना करू दिलं का नाही, मग त्यांनी आनंदात असतात. जाऊ नका म्हणलं की मग लय चिरड येते, पण ती माणसं वाईट आहे ती. जाऊ नका म्हणल्यावर माणसानं स्वतःचं पण डोकं जरा टोकूर चालवावं, पण तसलं काय नाही. बायको सांगते ती वाईट सांगते, दुसरी जी सांगते ती ती चांगलं सांगते ती. आपलं आपलं घरचं बघावं, घरचं काम आहे ती, गुरं आहे ती, आपल्याला तसलं कळत नाही. कसं आडवं बायकोला बोलायचं, तू अशीच का बोलली एवढंच म्हणायचं, पण त्याच्या मागचं कारण काय हुडकायचं नाही. ती बोललेलं तेवढं दिसतंय, तिनं रागवलेलं तेवढं दिसतंय, पण तिची माया कधीच दिसली नाही. एखादी दुसरी असती तर म्हणली असती काय राहायचं इथं, गेली असती निघून शिना. संघर्ष सोडणार नाही. जिद्द आणि चिकाटी, जोपर्यंत माझा श्वासात श्वास आहे तोपर्यंत चिकाटी काय सोडणार नाही. मग किती अडचणी यायचे ते उद्या, आणि किती माणसं वाईट भेटायचे ते तेवढे भेटू द्या, अजिबात आपण लक्ष द्यायचं नाही तसल्यांकडं. चांगलं चालू होतं आणि अजून पण इथून पुढं आमचं चांगलंच होणार आहे. त्यांनी रागाला गेले तर बोलते तर बोलू द्या, शेवटी ती माझा आहे तर किती जर काही जर बोललं तर मला फरक पडत नाही. फक्त मला फरक ह्या गोष्टीचा पडतोय की जी आमच्यात भांडणं लावते ती का नाही, जी बोलते ती, त्यांनी आमच्यापासून 10 ते 15 कोस लांब राहावं. आमच्यात अशी भांडणं लावून शिना किंवा अशा काड्या घालून शिना तुम्हाला काय फरक पडणार नाही. का जाते आ आ संगत गुण म्हणजे कसं आहे माहिती आहे का बहिणीनं?
बाहेर गेलं माणूस बोलत, आता त्यासल्या माणसात राहायचं का नाही ते आपल्यावर असतं.
लय म्हणजे लय अवघड झालंय बहिणीनं, काय बोलायचं आणि काय नाही, काय सांगायचं, इतकं ही संतुलन हालतंय तरी पण आनंदित राहायचं. काय होईल ते परमेश्वरावर सोडून द्यायचं. एवढा चांगला विचार करायचा की आपण चांगला होता होईल एवढा विचार चांगला करायचा, कारण की आपल्या जीवनात पुढं लय चांगलं होणार आहे. त्यामुळं जरी आता या 2 दिवसात त्यांनी माझ्यावर रागाला असलं ना, कधी काल तुटलं होतं ना उद्या तुटणार आहेत आणि ह्याच्या पुढं कधी तुटणार आहेत. काय तुम्हाला काय करायचं ते करा, काय भांडणं लावायचं ती लावा, किती बोलायचं तेवढं बोला, पण माझी चिकाटी काय मी सोडणार नाही आणि माझं घर सोडून तर मी कुठं जाणार नाही. मग काय थोडा त्रासच होईल मला, दुसरं काय होणार नाही. त्रास काय, ही कोंबड्या ही नेणं, ही घरातलं सांगायचं ही आण ती आण, तुझी बायकोला काय ऐकतच नाही, आमच्या बायका बोलत नाही त्या, असं करत नाही त्या, तसं करत नाही त्या. प्रत्येकाच्या बायका बोलते त्या, प्रत्येकाच्या बायकासनी त्यांच्या प्रपंचाची काळजी असती, त्यांच्या लेकराबाळाची काळजी असती.
बोलत कशा नसते?
बोलते ते का नाही ते का?
मग स्वतः वेळ आल्याशिवाय पण माणसाला कळत नाही. बोलत असते त्या सगळं असं दुसऱ्यावर अवलंबून म्हणजे आहेच की. आता कोण म्हणतं बोलत नाही त्या, बोलल्याशिवाय राहते त्या का?
किती त्रास द्यायचा असतो माणसाला. तरी मी आता आम्ही लय आनंदात होतो बरं का, आमच्या आसपास नव्हती काय नव्हती, पण कसं असतंय जरा माणसाची वयस का होईना, एक मी म्हणते रुपये राहून द्या, रुपयातलं निम्म आठाने जर बदलायला लागले का दिसलं की मग त्याला कसं बिघडवायचं, कसं गोड बोलून शिना जाळे टाकायचं ते त्यांना चांगलं येतंय.
मध
लय गुळमाट मग बोलायचं, लय साखर सुद्धा फिकी पडेल तिथं, इतकं गुळमाट बोलून शिना त्यांना पाक येडं करून टाकायचं. किती असतं बासकी आता आ? वाईट त्रास देते ती माणसं वाईट. जित्राबाई ती गुरढोरा ती पार्सल टाकायची होती आज, नाही म्हणलं तुझं तुझं आहे तुझी तू बघ ना, माझं एकटीच आहे ना त्यांचं एकट्याच आहे, आमचं दोघाच आहे काय असेल ती, पण त्यांना कळत नाही. ती काय म्हणते ती की एकदा डोक्यात ती घुसलं का नाही लवकर निघत नाही. मग त्याला आपण गोड बोलायचं सांगायचं, अन जर गोड बोलायला गेलं की परत म्हणते तर तुझं काय तर हे तू महाग असेल तेव्हा तू गोड बोलतीया, लगे असं बोलते. तर मग गोड बोलायचं पण चोरी आणि कडू बोलायची पण चोरी, मग नेमकं बोलायचं कसं पाहिजे होता, कसं बोलायचं दिराला?
आता कसं बोलायचं मला सुद्धा प्रश्न पडलाय.
कसं बोलायचं?
गोड बोललं तरी पण त्यांना जमत नाही आणि आडवं लावलेलं पण जमत नाही, मग बोलायचं कसं?
हा, कसं बोलायचं, कसा मार्ग ह्यातनं काढायचा, निघणार ह्यातनं पण मार्ग.
आणि ती हा मार्ग काढावाच लागतोय बाया, नाही काढून शिना काय करते सांग.
मार्गही निघत असतो वा. सगळ्यांनी टोकाला धरले पण लय अवघड.
हा मग बोलावं पण पण बोलावं लागतं का नाही? तूच सांग मला, बोलावं लागतं का नाही?
कुठली नाही चालत.
बोलल्याशिवाय चालतं का कुठली गोष्ट? हा
कोण पण असू दे.
आज 30-35 किलो पॅकिंग करायचं जोक आहे का? तू बघते माझं सकाळपासून काम कसं आहे.
काम भरपूर असतं.
हा
आता नुसतं मसाल्याचा व्यवसाय म्हणून नाही, आता बाहेरचं शेतीकडंच सगळं बघावं लागतं.
सगळं सगळं बघावं लागतंय.
गुरं ढोरं आहे ते सगळं बघावं लागतं.
शेरड करड गुर रान म्हणजे ती मसाला करण्यापासून घरात स्वयंपाक लुटून झाडून धुणं काय एक नसतं सांगा. झिटळून जीव जातोय माझा नुसतं झिटळून, तरी पण ह्यांचंच ऐकून घ्यायचं सगळं काय असेल ते. काल परवा दिवशी 2 कोंबडं, काल कोंबड्या त्या वाट भरती म्हणते ती कोंबड्या जाऊ दे तिकडं खाऊ द्या, खायचं आहे ना खाऊ द्या जाऊ द्या म्हणते, पण घरी खाऊ दे घे, करू द्या खाऊ द्या, काय त्यांना प्रतिबंधन नाही माझं, काय करायचं आहे खायचं ती खाऊ द्या. पण हे असं न्यायचं बाहेर करायचं, दोस्तांची पण चंगळ, ह्यांची कशी चंगळ आहे, दोस्तांचीच चंगळ होणार आहे.
लेकरं बाळ आहे ते त्यांच्या तर तोंडातलं म्हणजे असं जाऊ देत वाटतंय का बाहेर, जरी त्यांचं मित्र असलं पण नाही बाई, बरोबर नाही.
आ
मला तर सरळ सांगायचं आहे ते काय वागणं बरोबर नाही. काय असेल ते लेकरं बाळ, आपलं कुटुंब, आपलं काय असेल ते
घर प्रपंच आपलं आपलं काय असेल ते जाऊ दे बहिणीनं, ही रोजच राहणार आहे आयुष्य म्हणल्यानंतर ना ती म्हणते ती खडखड परवास येतोच आयुष्यात.
परपंच.
काय झालंय, लाईट नाही आणि वैरणीला कट करायचं आहे, इकडं ही मोटर चालत नाही, मग कटरला जुगाड करायचा काय? तर दादून ओंकारनं काय केलंय, ह्या बघा, त्याला एक खुटी होती घरात, ती खुटी काढली आणि जे कटरचं पान आहे त्या पानाला बसवलं आणि ती एक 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 पिंडी कट होत नाही, निमी निमी पिंडी ह्यात घालते ती कटरमध्ये आणि निमी निमी पिंडी कट करते ती. काय असेल ते ह्यांच्या दोघांकडे बघून शिना गोठायचा आहे, बाकी काय सुद्धा नाही. ह्यांनी पण मनानं चांगला आहे, तो वाईट नाही तर मी अजून पण म्हणते ह्यांनी वाईट नाही तर जे ह्यांनी त्या परिस्थितीत राहतात, जे सोबतीत राहतात ती माणसं वाईट आहे ती, ह्यांनी वाईट नाही तर ना काल होतं ना आज आहे तर. ह्यांनी कसं आहे तर कसं नाही मलाच माहीत आहे, ह्यांचा स्वभाव कसा आहे कसं नाही हे पण मला माहीत आहे. पण आमच्याच वाट्याला काही दुःख येतंय हे कळलं नाही मला. माझ्या लेकरांच्या माझ्या नशिबालाच काय येतंय. आजपर्यंत चांगलं होतं, आनंदात होतं, सगळी आनंदानं होती. आणि नेमकं बघा असं काय चांगलं काय तर करायचं किंवा काय तर घडवायचं, काय तर आणायचं म्हणले काय ना काय आमच्या आयुष्यात असं कठीण स्थिती येते या बहिणीनं. काय करू काय नाही, मला तर इतकं बेकार वाटतंय अक्षरशः, पण इलाज नाही ह्याला काय सुद्धा.